मृत्यूलोकातील सुंदर अमृत तो चहा त्यांना दिला. चहा घ्यावा, चहा प्यावा, चहा जीवनाचा विसावा, ज्याचे हाती कप जाय त्रिविध तो ताप, जन्मोनिया नरा चहा पिणे सुरू करा, भगवान म्हणे चहा घडी पित राहा, ज्याचे हाती कप जाय त्रिविध तो ताप, ध्रुवपद विठ्ठल विठ्ठल. अर्थात चहा पिऊ नका बरं का. हा, चहा घातक आहे, चहा विदेशी पेय आहे, विदेशांनी दिलेली आपली ही आठवण आहे. त्यांची आठवण विसरायची असेल तर दूध पिणं सुरू करा आणि चहाला तिलांजली द्या. ज्यांना स्वस्त आणि स्वतंत्र जीवन जगावंसं वाटतं, निर्व्यसनी जीवन जगावंसं वाटतं, त्यांनी चहाचं व्यसन टाकून देऊन दूध पिलं पाहिजे. दुग्धम गीतामृतम महत. हा, दूध, गावरान गाईचं दूध, त्याकरता गावरान गाय पाळल्या पाहिजेत. हा, जर्शा ठीक आहे, दूध डेअरीला घालण्याकरता लागतं म्हणून ठीक आहे, कारण ढेऱ्या जास्त झाल्या, एवढ्या ढेऱ्यांना पुरत नाही गावरान गाईचं दूध, म्हणून संकरित गाया पाळा, पण त्याबरोबर गावरान गाई अवश्य पाळा. जिला राज्यमाता म्हणून पुरस्कृत केलेला आहे ती आपल्या घरामध्ये असली पाहिजे. विठाला विठाला विठाला.